नमस्कार, मी सौ गौरी यशवंत पंडित एक हास्य कविता सादर करत आहे आणि स्व स्व स्वानुभवावरच आहे. अ, कवितेचं शीर्षक आहे सासूबाई. माझी आई झालं तर आता सासूबाई. चार चपात्या केल्यावर सासूने सोडले स्वयंपाकघर. चार चपात्या केल्यावर सासूने सोडले स्वयंपाकघर. मला म्हणाल्या, आता तू बघ, मीच का करावी सदा मरमर. लाटली तेव्हा आयुष्यात पहिल्यांदाच पोळी, लाटली तेव्हा आयुष्यात पहिल्यांदाच पोळी, ऐकावे लागते सुनेला, त्यात तर मी मूळचीच भोळी. सगळे आकार झाले, सगळे आकार झाले, होईना जरा गोल. सगळे आकार झाले, होईना जरा गोल. प्रयत्न माझे सारे जात होते सपशेल फोल. तितक्यात आतून हाक आली कानी, तितक्यात आतून हाक आली कानी, दाखव ग झाली कशी,
गोल गोल पोळी.
दाखव ग झाली कशी, देवा तूच रे आता वाली. मग चढवून शक्कल, मग लढवून शक्कल, त्यांनी केलेलीच पोळी दाखवली. मग लढवून शक्कल, त्यांनी केलेलीच पोळी दाखवली. सासूबाईंनी खुश होऊन पाठ माझी थोपटली, पाठ माझी थोपटली.
क्या बात है.
धन्यवाद.